नमस्कार मंडळी, मी सुदीप तुमचं स्वागत करतो एका नवीन मैदानच्या मुलाखतीमध्ये. तर आता येते चार तारखेला भव्य बैलगाडी शर्यतीचं आयोजन केले आडी येथे. तर आता त्याची कोणती कोणती बक्षीस आहेत, तसंच गट किती आहेत, त्याचप्रमाणे मैदान कसं पार पडणार आहे, आता थोडक्यात माहिती सांगतो जसं आपल्याला कमिटीने सांगितलंय. तर आता आपण सुरुवात करूया. श्री सिद्धेश्वर यात्रा कमिटी आडी यांच्यातर्फे आता हे भव्य बैलगाडी शर्यतीचे आयोजन केले. तर आता सालाबाद प्रमाणे एकशे त्रेपन्नावी सिद्धेश्वर देवाची यात्रेनिमित्त हे मैदान आहे. तर त्यामध्ये एकूण चार गट पार पडणार आहेत. तर आता कुठलं कुठलं आहे ते सांगतो. तर सुरुवातीला असणार आहे ब गट बैलगाडी शर्यत, ज्यामध्ये पहिलं बक्षीस आहे पंचवीस हजार, दुसरं आहे पंधरा हजार आणि तिसरं आहे दहा हजार. त्यासाठी प्रवेश फी पंचवीसशे असणार आहे, दहा टक्के. जनरल घोडा एक बैल व अ, एक घोडा व एक बैल अशी एक शर्यत असणार आहे. त्यामध्ये पहिलं बक्षीस आहे सात हजार, दुसरं बक्षीस आहे पाच हजार आणि तिसरं बक्षीस आहे तीन हजार. आदत घोडा बैल, त्यासाठी पहिलं बक्षीस पाच हजार, दुसरं बक्षीस तीन हजार आणि दुस तिसरं बक्षीस दोन हजार. आणि जनरल घोडागाडी शर्यत असणार आहे यामध्ये, त्यामध्ये पहिलं बक्षीस आहे पाच हजार, दुसरं बक्षीस तीन हजार आणि तिसरं बक्षीस दोन हजार. असे एकूण चार गट आहेत, ज्यामध्ये ब गट एक बैलगाडी आहे, जनरल घोडा बैल एक आहे, आदत घोडा बैल एक आहे आणि तसंच जनरल घोडागाडी, असे एकूण चार बक्षीस आहेत. तर आता हे मैदान कर्नाटकात आहे, त्यामुळे काही विषय येत नाही घोडा बैलचा. तर सकाळी बरोबर नऊ वाजता हे मैदान पार पडणार आहे, चार अकरा दोन हजार पंचवीस रोजी बरोबर मंगळवारी हे मैदान होणार आहे. तर आता या मैदानाला मित्रांनो अनेकांचा गैरसमज आहे की आडीचं मैदान, आता आडीचं मैदान कुठनं सुटतंय, तर तिकडे ते शाळेचे ते क- जेकडे बेनाडीचं कलर वळतोय तिथनं ते आडीचं मैदान सुटतंय आणि बेनाडीच्या हुईपासनं वळून येतंय. तर अनेकांचा गैरसमज आहे की हे मैदान रास्त होत नाही किंवा बॅटरी किंवा इतर काय अन्य गैरप्रकार होत्यात. तर ह्या मैदानात कुठलेही गैरप्रकार होणार नाहीत. तर जर का तसं झालं तर ती गाडी कॅन्सल करायला शंभर टक्के लावूया का मैदान हे पूर्णपणे रास्त होणार आहे. आणि मागल्या वेळी सकट ही सिद्धेश्वर यात्रेचं मैदान रास्त झालं. तर आता मैदान हे चार तारखेला होणार आहे, यायला विसरू नका. आणि नियमवाटी तिथं आता कुठल्याही प्रकारचं डॉक्युमेंट्स काही लागत नाहीत, कारण हे मैदान कर्नाटकात असल्यामुळं. तालुका चिक्कोडी, बेळ जिल्हा बेळगाव. आता अडीच जनर बेनाडील जिथं मैदानाला येत आहे तिच्या उलटा अडीचा पट्टा सुटतोय, त्यामुळे काही जास्त कुठं सांगायला लागत नाही पब्लिकला की कुठे यायचं आहे, कसं यायचं आहे ते. तर तालुका चिक्कोडी, जिल्हा बेळगाव असं हे ठिकाण आहे आडीचं. तर यायला विसरू नका, मैदान हे पूर्णपणे रास्त होणार आहे. तसंच ड्रोन पण असणारच आहे. तर ड्रोनमध्ये सगळं दिसल्या जागेवर गाडी कॅन्सल करण्यात येईल. तर यायला विसरू नका, कुठल्याही प्रकारची काही डॉक्युमेंटची गरज नसणार आहे कर्नाटकात मैदान असल्यामुळं. निश्चिंत या आणि मैदान रास्त करायच्या उद्देशानंच या. धन्यवाद.